किशोर दादा नमस्कार.
नमस्कार.
सुंदर अशी शर्यत झाली अंजपच्या मैदानावरती, तस्कर आणि बिसलेरी होता, समोरची गाडी रॉकेट
मल्हार.
रॉकेट आणि मल्हार होता. सुंदर अशी अ, गाडी पळाली त्यांची देखील आणि अ, सतत गुलालात राहणारी जी जोडी आहे, अ, सतत दोन वर्षे गुलालात आपल्याला पाहायला मिळाली आणि अ, सुंदर अशी नियोजन कसं झालं होतं म्हणजे?
बरोबर. अ, त्यांचा बॅनर आलता मोबाईल आपल्या, तर विशू ड्रायव्हर आमचा, त्यांनी गाडी जमवलेली बॅनरवरती. अ, वीस हजार चाळीस हजार दोन बादल्यावर गाडी होती. तर अ, मग अ, उ- उ- उंबरवड्याला फाटीवर गाडी होती ती, पण तिकडे पाणी पडल्यामुळे इथं गाडी झाली गाडी.
तर बघा, पायऱ्याचं नियोजन देखील महत्त्वाचं असतं आणि पायऱ्याचं नियोजन कोणी केलं होतं म्हणजे?
अ, पायऱ्याचं नियोजन आमचे अ, माझा भाऊ छोटा त्यांनी केलं होतं. तर त्या पायऱ्याचा तस्कर पण अ, मस्त पळाला, बिस्तरीला साथ दिली त्यांनी मस्त आणि गाडी एकदम स्पीड लागला भरपूर गाडीला आणि समोरच्या गाडीचा पण भरपूर स्पीड होता. गाडी पेंडिंगमध्ये राहिली, निकालाला बाजी मारली बिसलेरी आणि तस्करी.
बघा, समोरची जोडी देखील राजेंद्र भोईर हे एक अ, उत्कृष्ट क्रिकेटपटू आहेत आणि त्यांची जोडी होती. उत्तमरित्या सुरुवातीला देखील वेग धारण केला, त्यानंतर कुठेतरी बिसलरीने देखील अ,
बिसलरीची तीच खासियत आहे का निकालाला बिसलेरी शंभर फुटात गाडी एक छकड्याने मागे धावली तरी तो देणार नाही समोरच्याला गाडी. अ, त- निकालाला एकदम अ, हावरा बैल आहे असा आमचा बिसलेरी.
बघा, आपण अ, कित्येक वेळा मुलाखतीमध्ये ऐकत असतो की आदतमध्ये नंदी पलावल्यानंतर अ, जेव्हा पण अ, दात अ, चौसा होतो किंवा तिसा होतो त्यानंतर अ, बैलाला प्रॉब्लेम येत असतो, यावर आपलं काय मत आहे?
अजून तर आमचा बैल आदत आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा एवढा अनुभव नाही आहे. पण अ, बैलाची जर निगा चांगली असेल तर अ, बैल कंटिन्यू पळत राहील. आदत असो या दुसरा असो चौसा असू दे, बैल पळणार तो पळणारच.
बघा, बिसलरीबद्दल बोलायचं आलं तर मागच्या सीझनमध्ये तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये तीन ते चारमध्ये जवळजवळ तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये प- क्रमांकाचा म्हणजे गुलालाचा मानकरी ठरला.
हा, आता मागच्या एक साम चार महिन्याच्या कालावधीमध्ये बिसलेरी जवळजवळ चार वेळा फायनलला राहिला. त्याच्यानंतर अ, जो गटपास तर प्रत्येक मैदानात बिसलेरी गटपास आहे. एकाच मैदान जर नसेल झालं तरच, नाही तर गटपास हा होणारच. त्याच्यामुळे अ, बिसलेरी आम्हाला कधी नाराज नाही केलं आणि बैल नेहमी गुलालातच अ, राहण्याचा प्रयत्न करतो आणि मालकाला पण त्याचा अभिमानच आहे.
ओके, येत्या फॉर्च्युनर जो मैदान होणार आहे नऊ तारखेला, त्यासाठी काय नियोजन वगैरे आहे का?
हा, त्याचं नियोजन अ, झालेलं आहे बिसलेरीचं आणि पायऱ्यासाठी मागणी आलती बिसलेरी भरपूर, पण आपलं नियोजन अ, झालेलं आहे.
ओके, म्हणजे बघा त्यामध्ये एक अ, वेगळी विशेषता आपल्याला पाहायला मिळते, आदत आणि त्यानंतर दुसरा बैल. आता यामध्ये किती आपल्याला डिमांड आली होती म्हणजे पायऱ्यासाठी?
आहे जो सहा सात लोकांचं फोन आलते मला अ, पायऱ्यासाठी, पण आपण एक चांगला असा एक पायरा आपण अ, निवडला आहे आणि त्याच्याबरोबर गाडी पाळणार आहे.
तर बघा, बिसलेरी हा मागच्या सीझनमध्ये देखील बिनजोडमध्ये देखील उत्तमरित्या पळाला, तीन फेऱ्यामध्ये देखील त्याने दाखवून दिलं. त्यासाठी काय अ, अशी खरेदीसाठी वगैरे अशी मागणी येत आहे का बिसलरीला?
नाही, अ, मागे मागच्या मुलाखतीत मी तुम्हाला सांगितलेलं, अ, बिसलेरी आपले आमचे एक अ, साहेब आहेत, त्यांनी आमच्यासाठी एक गिफ्ट दिलेलं आहे आणि ते आमच्यासाठी एक चांगला आहे तो, एक नाव त्याने आमचं केलंय, त्यामुळे साहेबांचं पण मी आभारी आहे.
ओके, बघा, अ, जेव्हा पण जोडी जिंकते किंवा हारते, सुट्टी मेकर देखील महत्त्वाचा असतो. सुट्टी मेकरला आज कोण होते?
सुट्टी मेकरला आमचा बिसलेरीला एकच सुट्टी मेकर असतो, सय्यदभाई आमचा, शंभू बैलाचे मालक आहेत ते. आणि ड्रायव्हर पण आमचा फिक्स आहे, अं, विशू ड्रायव्हर पात्रसकर. त्याच्यामुळे ही ते हा तिकूट जेव्हा एकत्र येईल तेव्हा बिसलेरी गुलाल घेणार.
बघा, तस्कर नंदी अ, आरवनचा देखील आपला एक सुंदररित्या स्पीड धारण केला आणि तस्करबद्दल काय सांगाल आपण?
तस्कर आपल्या मित्राचा बैल आहे आणि तस्करची आणि बिसलेरीची गाडी गुलालात राहिली. मागच्या अड्ड्यात पण अं, ही गाडी पळालेली, ती गाडी डावीनी पळालेली तेव्हा पण गुलालात होती. आज उजवीनी पळाली तेव्हा पण गुलालात राहते आणि गुलालात रा- राहण्याचा आम्ही प्रयत्न करू त्या गाडीचा.
ओके, बऱ्याच वेळेला आपण कमेंटद्वारे देखील बघत असतो की अ, चांगला पायरा झुलून येत असतो, त्यानंतर अ, पैरे कुठे देखील चेंजेस होत असतात. म्हणजे पब्लिकचं म्हणणं असतं की हीच जोडी कायमस्वरूपी का ना पलावी, यामागचं मत काय आपलं?
हा, प पब्लिकचं म्हणणं असतं, पण आपण आपला निर्णय ठाम ठेवला तर अं, गाडी पायऱ्यात प- पळ. पण बिसलेरी मी प्रत्येकाला प्रत्येक वेगवेगळ्या पायऱ्यातच पळवलं आहे. आता याच्यानंतर बिसलेरीचा इंद्रा आणि बिसलेरीची गाडी पळणार आहे. अं, ते आमचे मित्र अं, सागर शेठ जामगरे अं, यांचा इंद्रा, तो पण अपराजित आहे. त्याच्यामुळं बिसलेरी आणि इंद्राची गाडी डावीनी पळताना दिसेल पुढच्या अड्ड्यात किंवा आता पण अं, या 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 शर्तीमध्ये पण.
अ, नक्कीच दादा, बिसलेरी मागच्या सीझनमध्ये देखील सुंदररित्या नाव कमवलं. शंभर टक्के यावर्षी देखील अ, तीन फेऱ्यांचा मैदान असो किंवा बिनजोडचा मैदान असो, नाव कमवेलच आणि लवकरच आपल्याला कर्जत केसरी हा देखील मैदान तीन फेऱ्यांचा लवकरच आपल्याला अ, पाहायला मिळेलच आणि अ, सुंदर असं नियोजन आपल्याद्वारे होईलच, यात मात्र शंका नाही. नक्कीच बिसलेरी असेल, संपूर्ण आपला ग्रुप असेल, अ, शुभेच्छा असतील, तस्कर साथी देखील शुभेच्छा असतील. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.